नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एकतीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एक चार हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली दोन हजार सातशे तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे चार हजार दोनशे छप्पन रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे त्रेपन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड, आवक आलेली सहाशे त्रेचाळीस सदोतीस सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे त्रेपन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर, आवक आलेली तीनशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.